आपण हॉटेलमध्ये वगैरे वडा सांबार खाल्लं की त्याची टेस्ट आपल्याला वेगळी लागते, पण घरी तसं बनवता येत नाही. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला कळेल की हॉटेलसारखं सांबार घरच्या घरी कसं बनवता येतं. तर तुम्हाला सांबार बघूनच कळत असेल, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप आपण ही बनवणार आहोत, तर नक्की एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायची इथे तूर डाळ. तर एक कप मी इथे तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुरीची किंवा मुगाची डाळ दोन्ही मिक्सही घेऊ शकता. तर एक कप डाळ आता आपण धुवून घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये आपण घेतलेले दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालणार आहोत राई. तर साधारण अर्धा चमचा एवढं मी राई घालते आहे. राईला चांगलं असं तडकू द्यायचं. बघा, राई तडकली का यामध्ये आपण पुढचं साहित्य ॲड करत जायचं आहे. त्यामुळे आधी पहिली राई तडकली पाहिजे, नाही तर ते कच्चा फ्लेवर येतो खाताना. अर्धा चमचा जिरं घालते. आता जिरंही थोडंसं भाजलं गेल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. दहा एक कढीपत्त्याची पानं घाला, कढीपत्ता जास्त घालायचा. सोबतच एक मध्यम साईजचा कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता जेवढा तुम्ही जास्त घालाल ना त्याचा फ्लेवर सांबारमध्ये खूप छान येतो, त्यामुळे कढीपत्ता जरा जास्तच घाला. आता कांदाही थोडासा भाजला गेलेला आहे बघा, थोडासा गुलाबीसर असा लालसर कलर आलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण टोमॅटो. तो एक मोठ्या साईजचा मी टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कापून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला लाल पाहिजे, म्हणजे काय होतं टो आपल्या सांबारला कलरही खूप छान येतो. आता टोमॅटो आपला थोडासा तेलामध्ये भाजला गेल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे. तर अर्धा चमचा मी हळद घालते आणि सोबतच अर्धा ते एक मोठा चमचा आपण लाल मिरची पावडर घालायची. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार दोन चमचे घालायचे इथे sambar masala. सर्वात महत्त्वाचा आहे तो sambar masala. तर दोन मोठे चमचे भरून मी इथे sambar masala घालते आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही घालू शकता sambar masala. आता हे परत मसाले आपण तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेणार आहोत. थोडा वेळच तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं जो मसाल्यांचा फ्लेवर आहे कच्चा तो निघून जातो आणि आपल्या सांबारची टेस्ट खूप छान येते. आता आपण जी डाळ भिजवून ठेवली होती ती घालून घेऊया. डाळी छान अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, आपल्याला इथे कोमट वगैरे पाणी घालायची गरज नाही आहे आपल्याला, कारण गरमच करायचं आहे, त्यामुळे पाणी किती घालायचं आहे तेही बघून घ्या. डाळ व्यवस्थित बुडली गेली पाहिजे आणि शिजली गेली पाहिजे व्यवस्थित, त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. दोन ग्लासमधलं थोडंसं पाणी राहिलेलं आहे, पण टोटल दोन ग्लास मी एक डाळीसाठी एक कप डाळीसाठी पा पाणी वापरलेलं आहे. आता याला आपण चवीनुसार मीठ घालून शिजवून घेणार आहोत डाळ चांगली. तर आधी आपण यामध्ये भाज्या वापरणार नाहीत, नाही तर भाज्या शिजून मेन होईल, त्यामुळे आधी डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे.
आता याला शिट्ट्या कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते तेवढी शिजवून घ्या. तर इथे मी तीन शिट्ट्या काढून घेते. त्यापर्यंत आपण हे बघा या भाज्या घेतलेल्या आहेत. एक वांगं घेतलेलं आहे, भोपळा आणि शेंगा घेतलेल्या आहेत. एक मोठी शेंग मी तोडून घेतलेली आहे. आता हे भोपळा आणि भाज्या आपण छोटे तुकड्यांमध्ये कट करून घेऊया. भोपळा ता असा व्हाईट पिवळ्या कलरचाच घ्या, म्हणजे त्याचे गोडसरपणा खूप छान येतो सांबारमध्ये. तर डाळ ही आपलं शिजली गेली आहे बघा, मस्त तीन शिट्यामध्ये छान अशी शिजली गेलेली आहे. एकदम ही थोडा वेळ आपण ही अशी फेटून घ्यायची, म्हणजे काय एकदम चांगलं असं मिळून येते डाळ. त्यामुळे थोडा वेळ आपण ही डाळ फेटून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्या भाज्या ज्या आपण कट करून ठेवल्या होत्या त्या घालायच्या आहेत. शेंगांची साल काढून मी भोपळ्याचे हे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर ह्या भाज्या घालून आता यामध्ये अजून आपल्याला थोडं पाणी घालावं लागेल भाज्या शिजण्यासाठी. तर साधारण अर्धा ग्लास एवढं मी पाणी अजून घातलेलं आहे. आता हे सांबार आपल्याला थोडं पातळच हवं असतं, त्यामुळे पाणी जरा जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, पाणी किंवा कमी झालं तरी आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो थोडं पाणी. आता परत ह्याला आपण कवर करून दोन शिट्या करून घेणार आहोत, म्हणजे भाज्या थोड्या शिजतील, जास्त ओव्हरकुक भाज्या करायच्या नाही. दोन किंवा एक शिटी केला तरी चालेल. तर बघा इथे आपल्या दोन शिट्या झालेल्या आहेत, भाज्याही थोड्या शिजलेल्या गेलेल्या आहेत. तर आता ही मी एका कढईमध्ये काढून घेते. डाळ आता एका कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सांबार जे असतं ना थोडं आंबट गोड असं लाग असतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला घालायची आहे चिंच. तर इथे थोडीशी चिंच मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतली होती, भिजत ठेवली होती, ती घालायची. आता तुम्हाला आंबटपणा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही चिंचा कमी जास्त प्रमाण करू शकता. तर मी एक छोट्या लिंबाच्या गोळ्या एवढी मी चिंच घेतली होती आणि सोबतच थोडा लिंबाच्या गोळ्या एवढाच लिंबा एवढाच मी गुळही घेतलेला आहे, बारीक चिरून घातला होता. आता आंबट आणि गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण सांबार जे आहे थोडं आंबट गोड छान लागतं. आता याला आपल्याला सांबारला द्यायचे तडका. तर पॅनमध्ये मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. आता लाल मिरची थोडीशी तडकली, गरम झाली का यामध्ये घालणार आहे काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, यामुळे आपल्या सांबारला कलर खूप छान येईल. आणि सोबतच sambar masala घालणार आहोत आपण. तर अर्धा चमचा मी sambar masala घालते. आणि हा आता गरम गरम तडका आपण आपल्या सांबारवरती घालून घेणार आहोत. तर बघा मस्त असं गरम गरम तडका आपण सांबारमध्ये घालून घेतलेला आहे. कलर खूप छान येतो यामुळे. तर नक्की या पद्धतीने करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी परफेक्ट हॉटेलसारखीच टेस्ट तुम्हाला येणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
इडली, डोसा, मेदूवडाबरोबर हे सांबार अप्रतिम लागतं. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीजची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. तर नक्की बनवा मस्त असं गरमागरम सांबार, राईसबरोबरही अप्रतिम लागतं आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम हॉटेलसारखं सांबार.